भारतानं इंग्लंडला आधी टी20 सिरीजमध्ये हरवलं, मग वनडे सिरीजमध्ये पद्धतशीर दणका दिला, अगदी व्हाईट वॉश. सगळे म्हणाले आता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडिया थांबत नसते, पण त्याआधीच बुमराच्या इंजुरीची बातमी आली. त्यासोबतच आणखी एक बातमी आली, बुमराच्या जागी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये Harshit Rana टीम इंडियाकडून खेळेल. आता एक फास्ट बॉलर बाहेर गेला आणि त्याच्या जागी दुसरा फास्ट बॉलर आला, इतका सिंपल विषय. पण तसं होतं का? तर नाही, बाहेर बुमराह गेला होता आणि आत Harshit Rana आला होता. यावरुन काय झालं तर भारताचा हेड कोच गौतम गंभीरवर वशिलेबाजीचे आरोप व्हायला लागले. गंभीर आपल्या फेवरमधल्या प्लेयर्सलाच टीममध्ये घेतो अशी टीका झाली. आता ही टीका होण्याचं कारण फक्त Harshit Rana होता का? तर नाही. पण गंभीरवर अशी टीका का झाली? वशिलेबाजीचे आरोप गंभीरवर का होत आहेत? टीम इंडिया खरंच अडचणीत आहे का? पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. गंभीरवर वशिलेबाजीची टीका अचानक व्हायला लागली का? तर नाही. सुरुवात झाली होती गंभीर हेड कोच बनला तेव्हाच. तेव्हा काय झालं तर भारतानं T20 world cup जिंकल्यानंतर गौतम गंभीर टीम इंडियाचा हेड कोच बनला. हेड कोच होण्यापूर्वी गंभीरनं BCCI समोर एक अट ठेवल्याची चर्चा झाली. अट काय होती तर गंभीर स्वतःचा सपोर्ट स्टाफ स्वतःच निवडेल. त्यानुसार अभिषेक नायर असिस्टंट कोच झाला आणि दक्षिण आफ्रिकेचा मॉर्ने मॉर्कल बॉलिंग कोच झाला. आता या दोघांमध्ये दोन गोष्टी कॉमन आहेत. प्लेअर आणि कोच म्हणून यांनी स्वतःला सिद्ध केलंय आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोघांचं IPL connection Kolkata night रायडर्सशी आहे. अभिषेक नायर याआधी KKRचा असिस्टंट कोच होता, तर मॉर्ने मॉर्कल KKR कडून IPL खेळलाय. गंभीर आणि KKRचं तर फार पूर्वीपासूनचं नातं. भारताचा हेड कोच होण्यापूर्वी गंभीर KKRचा मेंटॉर होता. त्याआधी तो अनेक वर्ष KKRचा कॅप्टनही होता. गंभीरनं कॅप्टन म्हणून आणि मेंटॉर म्हणून सुद्धा KKRला IPL जिंकून दिली आहे. त्यामुळे त्याचे तेव्हाचे सहकारीच टीम इंडियामध्ये आल्यानं त्याच्यावर वशिलेबाजीचे आरोप व्हायला लागले. पण हे आरोप गाजले कधी? तर हर्षित राणाला टीम इंडियामध्ये घेतल्यावर. 4 महिन्याआधीपर्यंत Harshit Rana भारतासाठी एकही इंटरनॅशनल मॅच खेळला नव्हता. मात्र मागच्या 4 महिन्यात त्याने टीम इंडियासाठी तिन्ही फॉर्मॅटमध्ये डेब्यू केला. गंभीर हेड कोच बनल्यापासून हर्षित राणाचं टीममधलं महत्त्व अचानक वाढल्याची चर्चा झाली. आता गंभीर आणि राणाचं कनेक्शनही KKR पासूनचं. 2024च्या IPLला गंभीर KKRचा मेंटॉर होता, तर Harshit Rana टीमचा मेन फास्ट बॉलर. राणानं त्या IPLच्या 13 मॅचेसमध्ये 19 विकेट्स घेतल्या. या परफॉर्मन्समुळे त्याला भारताच्या T20 टीममध्ये जागा मिळाली. पण सगळ्यांना धक्का तेव्हा बसला जेव्हा हर्षित राणाची भारताच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी निवड झाली. डिसेंबर महिन्यात भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात बॉर्डर गावस्कर टेस्ट सिरीज झाली. या सिरीजसाठी शमी फिट नव्हता, त्यामुळे त्याच्या जागी Harshit Rana टीममध्ये आला. पण तेव्हा चर्चा झाली त्याच्या रणजी रेकॉर्डची. जनरली भारताच्या टेस्ट टीममध्ये अशा प्लेयर्सची निवड होते ज्यांनी रणजी क्रिकेटमध्ये जबरदस्त कामगिरी केली आहे. पण Harshit Rana आत्तापर्यंत फक्त 12 रणजी मॅचेस खेळलाय. त्यात 21 इनिंग्समध्ये त्यानं 47 विकेट्स घेतल्यात. टेस्ट डेब्यू नंतर राणानं भारतासाठी वन डे क्रिकेटमध्येही डेब्यू केला, पण त्यानं आत्तापर्यंत फक्त 14 लिस्ट ए मॅचेस खेळल्यात, ज्यात विकेट्स घेतल्या आहेत 22. थोडक्यात हर्षित राणाचं डोमेस्टिक रेकॉर्ड तगडं नाही, पण त्याचा IPL performance चांगला होता आणि तो ज्या मेंटॉरच्या हाताखाली घडला त्याची भूमिकाही महत्वाची ठरली अशी चर्चा आहे. पण Harshit Rana चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये जसप्रीत बुमराला रिप्लेस करू शकतो का? तर हर्षित राणासाठी जमेची बाजू म्हणजे त्याचा रॉ पेस. भारताच्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या मॅचेस दुबईच्या ग्राउंडवर होणार आहेत, तिथं हा पेस किती प्रभावी ठरणार हे महत्वाचं आहे. सोबतच हर्षित राणाला इंटरनॅशनल क्रिकेटचा फारसा अनुभव नाही. राणानं भारतासाठी आतापर्यंत फक्त 3 वनडे, 2 टेस्ट आणि एक T20 अशा एकूण 6 इंटरनॅशनल मॅचेस खेळल्या आहेत. चॅम्पियन्स ट्रॉफीसारख्या ICC टुर्नामेंटमध्ये प्लेयर्सचा अनुभव महत्त्वाचा असतो, त्यामुळे हर्षित राणासारखा नवखा प्लेअर बुमरासारख्या दिग्गजाला कसा रिप्लेस करू शकतो अशी चर्चा आहे. हर्षित राणाचा वन डे रेकॉर्ड पाहिला तर त्यानं भारतासाठी खेळलेल्या 3 मॅचेसमध्ये एकूण 6 विकेट्स घेतल्या, पण त्यानं 6.95च्या इकॉनॉमीनं रन्स दिलेत. वन डे क्रिकेटच्या हिशोबानं ही इकॉनॉमी जास्त आहे. बुमरा विकेट्स खोलतो आणि फक्त 4.6च्या इकॉनॉमीनं रन्स देतो, त्यामुळे त्याच्या जागी टीममध्ये आलेला राणा दुबईच्या मैदानावर रन्स रोखू शकेल का हा प्रश्न आहेच. पण बुमरा चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर गेला तेव्हा त्याची रिप्लेसमेंट म्हणून कोणकोणत्या प्लेयर्सचे ऑप्शन होते? तर पहिला आणि सगळ्यात सोपं नाव होतं मोहम्मद सिराज. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी जेव्हा भारतीय संघाची घोषणा झाली तेव्हा त्यात सिराजचं नाव नसल्यामुळे अनेकांना धक्का बसला. सिराज 2023च्या वन डे वर्ल्ड कपच्या टीममध्ये होता. 2024च्या T20 world cup विजेत्या भारतीय टीमचाही भाग होता. सिराजनं नुकत्याच झालेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतही जबरदस्त परफॉर्मन्स दिला होता. साहजिकच एक्सपिरियन्स आणि रिसेंट परफॉर्मन्समुळे सिराजच बुमराची रिप्लेसमेंट असेल असं बोललं जात होतं, पण गंभीरनं त्याच्या जागी हर्षित राणाला चान्स दिला. सिराज नॉन ट्रॅव्हलिंग रिझर्व्समध्ये आला. मोहम्मद सिराज सारखा प्लेअर अवेलेबल असताना गंभीरनं हर्षित राणाला टीममध्ये घेतल्यानं त्याच्यावर वशिलेबाजीचे आरोप झाले. गंभीरच्या राज्यात अनुभवापेक्षा वशिला जोरात अशी टीका होण्याचं आणखी एक कारण म्हणजे स्पिनर वरुण चक्रवर्तीचा टीममधला कमबॅक. मिस्ट्री स्पिनर Varun Chakravarthy भारताकडून 2021चा T20 world cup खेळला होता, पण या वर्ल्ड कपमध्ये त्याचा परफॉर्मन्स खराब राहिला. चक्रवर्तीला 3 मॅचेसमध्ये एकही विकेट घेता आली नाही. त्यानंतर त्याला टीममधून बाहेर ठेवण्यात आलं, पण गंभीर हेड कोच झाला आणि चक्रवर्तीचा इंडियन टीममध्ये कमबॅकही. हर्षित राणाप्रमाणेच वरुण चक्रवर्तीही IPLमध्ये KKR कडूनच खेळतो, त्यामुळे तो गंभीरच्या मर्जीतला प्लेअर असल्याची टीका झाली. गंभीर हेड कोच झाल्यानंतर वरुण चक्रवर्तीची आधी बांगलादेश विरुद्धच्या T20 सिरीजसाठी निवड झाली. यानंतर तो दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड विरुद्धची सिरीजही खेळला.
आता त्याची थेट चॅम्पियन्स ट्रॉफीच्या टीममध्ये निवड झाली आहे. त्याला ओपनर यशस्वी जयस्वालच्या जागी टीममध्ये घेण्यात आलंय. त्यामुळे साहजिकच त्याच्या टीममध्ये येण्यावरही प्रश्न विचारले जात आहेत. चक्रवर्तीच्या सिलेक्शनवर प्रश्न उपस्थित होण्याचं कारण म्हणजे दुबईच्या पिचवर चक्रवर्तीचा रेकॉर्ड. चॅम्पियन्स ट्रॉफीत भारत आपल्या सगळ्या मॅचेस दुबईमध्ये खेळणार आहे. 2021चा T20 world cup UAEमध्ये झाला होता. त्या वर्ल्ड कपमध्ये चक्रवर्तीला एकही विकेट मिळाली नव्हती. त्यात भारत आणि पाकिस्तान यांच्यातली वर्ल्ड कप मॅच दुबईच्या ग्राउंडवर झाली होती. या मॅचमध्ये भारताचा 10 विकेट्सनं लाजीरवाणा पराभव झाला. भारतानं पहिले बॅटिंग करताना 20 ओव्हर्समध्ये 151 रन्स केले, पण पाकिस्तानच्या मोहम्मद रिझवान आणि बाबर आझम या दोघांनीच ओपनिंगला येत मॅच जिंकून दिली. या मॅचमध्ये चक्रवर्तीला 4 ओव्हर्समध्ये 33 रन्स बसले होते, म्हणजेच 8 पेक्षा जास्त इकॉनॉमीनं त्यांना रन्स दिले होते. याशिवाय वरुण चक्रवर्तीनं आतापर्यंत भारतासाठी फक्त एक वन डे मॅच खेळली आहे. एकूणच काय तर भारतासाठी फक्त एका वन डे मॅचचा एक्सपिरियन्स आणि दुबईच्या पिचवरची खराब कामगिरी असं रेकॉर्ड असतानाही चक्रवर्ती टीममध्ये आल्यानं गंभीरवर टीका झाली. वरुण चक्रवर्तीच्या सिलेक्शनवर प्रश्न उपस्थित होण्याचं आणखी एक कारण म्हणजे टीममध्ये असलेली स्पिनर्सची संख्या. भारताच्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या टीममध्ये ऑलरेडी कुलदीप यादव, रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर आणि अक्षर पटेल हे 4 स्पिनर्स आहेत. मग वरुण चक्रवर्तीच्या रूपात पाचव्या स्पिनरची आवश्यकता का? बरं, त्याला टीममध्ये घेण्यासाठी ओपनर यशस्वी जयस्वालचा बळी गेला, ज्यानं भारतासाठी गेल्या वर्षभरात दमदार कामगिरी केली आहे. जर गंभीरला वरुण चक्रवर्तीला टीममध्ये घ्यायचं होतं तर तो त्याला या 4 पैकी एखाद्या स्पिनरच्या जागी घेऊ शकला असता, परंतु त्यानं बॅटर यशस्वी जयस्वालचा पत्ता कट केल्यानं शंका उपस्थित झाल्या. वरुण चक्रवर्तीनं नुकत्याच झालेल्या इंग्लंड विरुद्धच्या T20 सिरीजमध्ये भारी बॉलिंग केली होती. त्यानं सिरीजच्या 5 मॅचेसमध्ये 14 विकेट्स काढल्या. त्यामुळं बुमराच्या अनुपस्थितीत गंभीर चक्रवर्तीचा उपयोग विकेट टेकिंग बॉलर म्हणून करेल असा अंदाज आहे. त्यामुळेच चक्रवर्ती टीममध्ये आल्याची चर्चा आहे. पण KKR मुळे त्याचं गंभीर कनेक्शन जोडलं गेलं आणि त्यातून वशिलेबाजीचे आरोप व्हायला लागले. गौतम गंभीर हेडकोच बनल्यापासून भारताचा टेस्ट आणि वन डे परफॉर्मन्स डाऊन झाल्याची टीका झाली. आत्ता पार पडलेली इंग्लंड विरुद्धची सिरीज अपवाद असली तरी सगळ्यात आधी भारतानं 12 वर्षांनंतर घरच्या मैदानावर टेस्ट सिरीज गमावली. न्यूझीलंड विरुद्ध टीम इंडियाचा 3-0 असा पराभव झाला. त्यानंतर भारतानं बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ही 10 वर्षांनी गमावली. भारत पहिल्यांदाच वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचण्यात फेल झाला. गंभीर हेडकोच बनल्यानंतर भारतानं तब्बल 27 वर्षांनंतर श्रीलंकेत वन डे सिरीज गमावली. या सगळ्या पराभवांनंतरही गंभीरवर टीका झाली. त्यात बुमराच्या रिप्लेसमेंटनंतर त्याच्या टीम सिलेक्शनवर शंका घेतल्या जाऊ लागल्या. त्यानं पंतला चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी सिलेक्ट केलं, पण बॅकअप प्लेअर म्हणून. त्यात इंग्लंड विरुद्ध चान्स असूनही त्यानं पंतला टीममध्ये घेतलं नाही. साहजिकच जर चॅम्पियन्स ट्रॉफीत पंतची गरज पडली तर तो मॅचमध्ये उतरेल, जवळपास 1.5 महिन्यांच्या गॅपनंतरच. एकूणच काय, गौतम गंभीर हेड कोच बनल्यापासून भारतीय क्रिकेट पराभवाच्या रेकॉर्डमुळे चर्चेत आहे. अर्थात राणा आणि चक्रवर्ती वशिल्यामुळे नाही, तर आपल्या टॅलेंट आणि स्किलमुळे चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी सिलेक्ट झालेत. तरी सध्या त्यांच्यावर गंभीरच्या कोट्यातून सिलेक्ट झाल्याचीच टीका होताना दिसतेय. त्यामुळं या दोघांनी परफॉर्मन्समधून उत्तर देणं जितकं त्यांच्यासाठी गरजेचं आहे, तितकंच टीम इंडियाचा हेड कोच गौतम गंभीरसाठीही. तुम्हाला काय वाटतं, गंभीरच्या कोचिंगमध्ये टीम इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकू शकते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.